Mahur नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक प्राध्यापक राजेंद्र केशवे यांनी आम्ही माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या सोबतच असून लवकरच रीतसर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी दोन मार्च रोजी दुपारी दोन वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय राठोड यांनीही लवकरच आपण भाजपमध्ये प्रवेश घेणार असल्याचे सांगितले. पत्रकार परिषद सुरू असताना किशोर जगत, रहमत अली, दीपक मुरादे, निसार कुरेशी, आकाश कांबळे आदींची उपस्थिती होती.
पर्यंत साहेब जेव्हा येतील, साहेबांचा आता तालुका वाईज चालू आहे. आता बघा त्यांनी भोकरमधले पूर्ण भोकर तालुका, अर्धापूर असेल, भोकर असेल, मुदखेड असेल, देगलूर असेल, बिलोली असेल, या ठिकाणचे पक्षप्रवेश वेगवेगळ्या माध्यमातून, जसं पक्ष संघटनात्मक पक्षप्रवेश किंवा अजून स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे जिथे निवडणुका झालेल्या नाहीत परंतु माजी पदाधिकारी आहेत, जसं महापालिका, ते संपूर्ण पंचावन्न लोकांचे प्रवेश, तर त्या स्टेप बाय स्टेप घेतील.
काही नगरसेवकांशी आम्ही चर्चा केली तर त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही काँग्रेसमध्येच राहतो.
हो. नाही, मी काय म्हणालो, हा प्रश्न वैयक्तिक जेव्हा एखाद्या व्यक्तीला विचारतो, द्विधा मनस्थितीमध्ये काही लोक असू शकतात, परंतु असं नाही की आमच्यामध्ये समन्वय नाही, असं नाही का कोण येणार कोण नाही. मला तर असं वाटतं की बहुतेक लोक येणार.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.